नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की प्रदोष व्रत कसे करावे आणि प्रदोष व्रत केल्याने आपल्याला काय फायदा मिळतो, त्या व्रताचा विधी कसा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, याचा आपल्या सर्वांना नक्कीच फायदा होणार आहे. सोमप्रदोष. प्रदोष व्रत हे कलियुगामध्ये अतिशय मंगलमय आणि भगवान शिवाची कृपा प्रदान करणारे आहे. स्त्री असो अथवा पुरुष, कोणीही स्वकल्याणासाठी हे व्रत करू शकतात. प्रदोष व्रत केल्याने आपले सारे दोष नाहीसे होतात. आठवड्यातील 7 दिवसांतील प्रदोष व्रताचे विशेष असे महत्त्व आहे. तर रविवारी प्रदोष व्रत जर केले तर आपले शरीर निरोगी राहते. सोमवारी प्रदोष व्रत केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. मंगळवारी प्रदोष व्रत केल्याने आपणास रोगांपासून मुक्ती मिळते आणि आपण स्वस्थ आणि समृद्ध राहतो. बुधवारी प्रदोष व्रत केल्याने आपली कार्यसिद्धी होते. गुरुवारी प्रदोष व्रत केल्याने शत्रूचा नाश होतो. शुक्रवारी प्रदोष व्रत केल्याने सौभाग्याची वृद्धी होत असते. शनिवारी प्रदोष व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होत असते. या व्रताचे महात्म्य पूजनीय गंगा मातेच्या किनाऱ्यावर शुभ मुहूर्तावर वेद ऋषी आणि भगवंतांचे भक्त श्री सूत महाराजांनी श्री सनकादी ऋषींना सांगितले होते. श्री सूत महाराज म्हणाले की या कलियुगात मनुष्य धर्मचरणापासून भटकून अधर्माच्या मार्गावरून जात असेल, प्रत्येक ठिकाणी अन्याय आणि अनाचार माजला असेल, मनुष्य आपल्या कर्तव्याला विसरून नीच कर्म करीत असेल, तर अशा वेळी प्रदोष व्रत असे व्रत असेल की ते व्रत त्या मनुष्याला भगवान शिवांच्या कृपेला पात्र बनवून पुण्यकर्माचा संचय होऊन मनुष्यास उत्तम लोकाची प्राप्ती होईल आणि स्वर्गीय सुख मिळेल. श्री सूत ऋषींनी सनकादी ऋषींना असेही सांगितले की प्रदोष व्रताने मनुष्याचे सर्व प्रकारचे कष्ट दूर होऊन पापांपासून मुक्ती मिळते. हे व्रत अतिकल्याणकारी आहे. या व्रताच्या प्रभावाने शुभ आणि इष्ट गोष्टींची प्राप्ती होत असते. आता आपण बघूया प्रदोष व्रताची विधी. प्रत्येक पक्षातील त्रयोदशीला प्रदोष व्रत करता येते. सूर्यास्त झाल्यानंतर रात्र होण्याच्या पूर्वीचा कालावधी म्हणजेच प्रदोष काळ होय. या व्रतात भगवान श्री शंकरांची पूजा केली जाते.
या व्रतात व्रतस्थ व्यक्तीने निर्जल राहून व्रत करावयाचे असते. प्रातःकाळी स्नान करून भगवान श्री शंकरांना बेलपत्र, गंगाजल, अक्षदा, धूप, दीप ओवाळून पूजा करावी. संध्याकाळी प्रदोष समयी सुद्धा अशीच अभिषेकयुक्त पूजा करावी. अशा रीतीने प्रदोष व्रत करण्याने व्रतस्थ व्यक्तीला म्हणजेच उपवास करणाऱ्या व्यक्तीला महत् पुण्य प्राप्ती होत असते आणि त्यांचे मनोवांछित कामे पूर्णत्वास येतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेलच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.